शिवप्रभूंच्या राजघराण्याच्या तर्फे आणि तमाम शिवभक्तांच्या वतीने यंदाच्या वर्षापासून देण्यात येणारा मानाचा छत्रपती शिवाजी महाराज राष्ट्रीय पुरस्कार आणि शिवसन्मानपत्र भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना घोषित झाला असून सातारा शहरातील सैनिक स्कूलच्या भव्य मैदानावर दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी श्री शिवजयंती दिनी गौरवपूर्ण प्रदान करण्यात येणार आहे. या नियोजित कार्यक्रमाच्या जागेची आज मंगळवारी सहा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता खासदार उदयनराजे भोसले यांनी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी आणि पोलीस प्रमुख समीर शेख यांच्या समेत पाहणी केली. यावेळी सैनिक स्कूलचे प्राचार्य, अधीक्षक, नगर परिषदेचे सी ओ अभिजित बापट, विविध विभागांचे विभाग प्रमुख सुनील काटकर, संग्राम बर्गे, पंकज चव्हाण, मनोज चेंडे, चंद्रसिंह चंद्रकांत पाटील व इतर मान्यवर उपस्थित होते. V M news Marathi, Satara.